GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. महागाई भत्ता वाढीसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी समोर आलेली असून कोणती ती बातमी आहे आणि या बातमीचा फायदा सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना कसा होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे, कारण महागाई भत्त्यासंदर्भातला ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जो आहे तो 3% DA वाढ आता निश्चित झालेली आहे. महागाई भत्ता वाढ ही मागील 6 महिन्यांच्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे निश्चित केली जाते आणि नुकतंच माहे डिसेंबर 2024चा निर्देशांक केंद्रीय कामगार विभागाकडून जाहीर करण्यात आल्यानं माहे जानेवारी 2025मधील DA अखेर निश्चित झालेला आहे. मागील 6 महिन्यांचे निर्देशांक आकडेवारी व संभाव्य DA वाढ तक्ता आपण स्क्रीनवर पाहू शकताय. तर अशा पद्धतीनं हा जो तक्ता आहे तो तक्ता पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर याच्यामध्ये ACPI निर्देशांक जो आहे आणि संभाव्य DA वाढ जी आहे ती झालेली आहे आणि हे आपण समोर स्क्रीनवर पाहू शकताय. माहे डिसेंबर 2024चे निर्देशांक जाहीर झाल्यानं आता केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांना माहे जानेवारी 2025पासून 56% दरानं DA वाढ निश्चित झालेली आहे. याबाबत केंद्र सरकारकडून लवकरच अधिकृत अधिसूचना निर्गमित करण्यात येणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे जुलै 2024पासून 53% दरानं DA वाढ लागू करण्यात आलेली आहे. आता माहे जानेवारी 2025पासून यामध्ये परत 3%ची वाढ होणार आहे, ज्यामुळं एकूण DAचे दर जे आहेत ते 56% इतके होणार आहेत. मात्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना अद्यापही महाराष्ट्रामध्ये 3% DA वाढ जी आहे ते जुलैपासूनची थकीत रक्कम किंवा थकीत महागाई भत्ता DA DR वाढ जी आहे ते अजूनही अद्याप प्रलंबित आहे आणि या संदर्भात राजपत्रित अधिकारी महासंघ, मध्यवर्ती संघटना या संघटनेच्या मार्फत पाठपुरावा सुरू आहे. येत्या काही दिवसामध्ये या संदर्भातला निर्णय होऊ शकतो. मात्र केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आता ही आनंदाची बातमी आहे, कारण त्यांचे DA दर जे आहेत ते आता 56%पर्यंत गेलेले आहेत. त्यामुळे त्यांना निश्चितच 3% DA वाढ जी आहे ती मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच ही अतिशय आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.